G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
समृध्द जीवन सोसायटी घोटाळा, गुंतवणूकदारांचा मोर्चाचा इशारा, शाहुराज माने. जनसंघर्ष समिती महाराष्ट्र राज्याच्या वतीने समिती अध्यक्ष शाहुराज माने यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी अकरा फेब्रुवारी रोजी कन्हैया मंगल कार्यालयात समृद्ध जीवनमधील पीडित गुंतवणूकदारांचा राज्यव्यापी मेळाव्याला राज्यभरातील हजारो गुंतवणूकदार सहभागी झालेले होते. या मेळाव्यात सर्वानुमते मार्च महिन्यात होणाऱ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आझाद मैदान येथे मोर्चा काढण्यात येणार असल्याचे ठरले. राज्याचे मुख्यमंत्र्यांनी हस्तक्षेप करून पीडितांना न्याय द्यावा या मागणीसाठी मोर्चा काढण्यात येणार आहे. समृद्ध जीवन सोसायटीमध्ये गुंतवणूक केलेल्या गुंतवणूकदार यांची मॅच्युरिटी परत मिळावी या मागणीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून विविध प्रकारचे आंदोलन मोर्चे करण्यात आले आहेत. समृद्ध जीवन महेश मोतेवार यांचे सोसायटीच्या सर्व मालमत्ता M P I A D कायद्यानुसार राज्य शासनाने ताब्यात घेतल्या असून या सोसायटीवर दोन हजार सोळामध्ये अव्यवसायकची नियुक्ती करण्यात आली आहे. दोन हजार अठरामध्ये उपविभागीय अधिकारी हवेली पुणे हे सक्षम प्राधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली असून जप्त करण्यात आलेल्या सर्व मालमत्ता त्यांच्या निगराणीमध्ये ठेवण्यात आल्या आहेत. याबाबतीत अवसायक सक्षम प्राधिकारी केंद्र सरकार केंद्र सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्यासमोर संमतीने आंदोलन करून प्रशासनाला जागे करण्याचे काम मागच्या सहा महिन्यात करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने समितीचे अध्यक्ष शाहुराज माने यांच्या नेतृत्वात पुढील दिशा ठरविण्यासाठी राज्यातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. G T V Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.